गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील जबरी चोरीच्या अवघी चोवीस तासात पोलिसांनी उकल केली आहे. गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत कार्तिकी आहिरे या तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास दूध घेण्यासाठी दर्शील अपार्टमेंट, अहिल्याबाई होळकर चौक, शिवाजीनगर, नाशिक येथून पायी जात असताना पार्किंगमध्ये लपून बसलेल्या त्याच परिसरातील रेकॉर्डवरील संशयित मयूर गजानन वांद्रेकर यांनी पार्किंगमध्ये लाईट नसल्याचा फायदा घेत फिर्यादी कार्तिकी आहिरे या महिलेला चाकूचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्या हातातील विवो कंपनीचा मोबाईल फोन हिसकावून घेत पळून गेला होता. फिर्यादी महिलेच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलिसांनी तात्काळ आरोपीचा शोध घेण्यासाठी यंत्रणा फिरवली असता फरार झालेल्या संशयित आरोपी हा खंबाळे, जिल्हा नाशिक या ठिकाणी लपून बसलेला असल्याची माहिती गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सुजित जाधव यांना मिळाली. या माहितीच्या आधारे गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी वरिष्ठांना ही बाब कळवून परवानगीनुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे हवालदार गिरीश महाले, सुजित जाधव यांना या ठिकाणी रवाना केलं. संशयित आरोपी मयूर वांद्रेकर, वयवर्ष सव्वीस, राहणार यशोधन डी रूम नंबर एक, मराठी शाळेच्या बाजूला, छत्रपती शिवाजीनगर, नाशिक हा खंबाळे येथील पारदेश्वर मंदिरात आढळून आला. यावेळी वांद्रेकर याला ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाण्यात आणला असता नमूद गुन्ह्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. दहा हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेलं शस्त्र त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलं. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संजय भिसे करीत असून वांद्रेकर याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक संजय भिसे, पोलीस हवालदार गिरीश महाले, गणेश रेहरे, सोनू खाडे, सुजित जाधव यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.